हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि आज टिफिनसाठी बनवत आहे पनीर रोल आणि तोही माझ्या पद्धतीने, जो की आपण स्ट्रीट फूडवरती खातो तसा नाही, तर जसं आपण घरी रेसिपी बनवतो ना, तर काहीतरी आपल्या आयडिया त्यामध्ये ॲड करत असतो. तर माझ्या पद्धतीने पनीर रोल बनवत आहे टिफिनसाठी. आता पनीर तर मुलं खातात, प्रोटीन असतंच त्यामध्ये, पण मग कधी कधी नेहमीच त्यांना भाजीपोळी नेऊन कंटाळा आलेला असतो. आणि आता असंही उन्हाळा लागला आहे, त्यामुळे ना जास्त आपण खाण्यापेक्षा ना पिण्याकडे, म्हणजे पाणी पिऊनच जास्त पोट भरलं जातं. मग मुलांना थोडं का होईना पण मग हेल्दी आणि छान त्यांना त्यांचं पोटभरीचं असं मिळालं पाहिजे, म्हणून टिफिनसाठी पनीर रोल बनवते आहे. त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते आणि पुढे आपला ब्लॉग कसा काय होतोय वगैरे ते तुमच्यासोबत शेअर केलंच जाईल. तर व्हिडिओ स्किप न करता बघा आणि चला मग.
तर पनीर रोल बनवण्यासाठी कांदा, शिमला मिरची आणि टोमॅटो बारीक स्लाईस कट करून घेतला आहे आणि दही घेतलेलं आहे. आणि सकाळी थोडासा किचनवरती पसारा असतो, कारण की आता चहा पाणी वगैरे झालं आहे, टिफिनची बऱ्यापैकी तयारी झाली आहे. आणि हे जे माझ्याकडे जे आपलं मंचुरियन वगैरे कुठल्याही व्हेजिटेबल्स असो, ते फ्राय करण्यासाठी हे असं प्रेमिक्स मिळतं आणि माझ्याकडे ते होतं. तर म्हटलं चला यावेळेस आपले घरातले मसाले घालण्यापेक्षा ना हे ट्राय करून बघूया. त्यामुळे मग मी हीच पावडर जी होती ती एक चमचा यामध्ये घातली, दह्यामध्ये छान मिक्स केली, म्हणजे मला अदरचं मीठसुद्धा यामध्ये ॲड करायची गरज नव्हती. तर म्हटलं चला. आणि पनीर यामध्ये मी थोडं थोडं घातलं, कारण की छान असं कोटिंग याला व्हायला हवं होतं. आणि थोड्या वेळासाठी मॅरिनेट केलं, तोपर्यंत बाकीचे जे आमचा घरचा स्वयंपाक आहे त्याची तयारी वगैरे मी करून घेतली. थोड्या वेळासाठी मॅरिनेट झाल्यानंतर ना ते मी थोडंसं फ्राय करणार होते. आणि आता माझ्या पद्धतीने कसं बनवायचं काय, आपल्या आपल्या पद्धतीने बनवायचं मस्त. तर थोडंसं बटर होतं तर बटर या ठिकाणी घातलं, बटर छान मेल्ट करून घेतलं आणि त्यामध्ये जे पनीर होतं ना, जे मी मॅरिनेट केलेलं होतं, तर ते पनीर यामध्ये टाकून ते छानपैकी फ्राय करून घ्यायचं होतं, जेणेकरून थोडंसं त्याला क्रिस्पीपणा येईल. आणि त्यामध्येच मग आपल्याला बाकीच्या भाज्या वगैरे ज्या आहे ना त्या घालायच्या. फक्त भाज्यांसाठी वरतून मी थोडंसं मीठ घातलेलं आणि भाज्या आपल्याला जास्त अजिबात शिजवायच्या नाही भाजीसारख्या, कारण की त्या ज्या क्रिस्पीनेस असतो ना त्याचा, तो आपल्याला पनीर रोल खाताना खूप छान लागतो, क्रंची लागतो. त्यामुळे सगळं झाल्यानंतर बघू शकतात पनीर छान असं मस्त क्रिस्पी झालं आहे. आता आधी मी बटर घातलेलं होतं, त्यामुळे आता मी थोडंसं तेल घातलं आणि त्या तेलावरती मी कांदा, शिमला, टोमॅटो छान असं थोडंसं मीठ घालून थोडंसं फक्त त्याला क्रिस्पीनेस येईल इथपर्यंतच आपल्याला त्याला फ्राय करायचं होतं, कारण की ज्या पनीर हे असतं ना ते सॉफ्ट असतं आणि त्यामधून अधूनमधून जे जे शिमला कांदा वगैरे जे आहे ना ते थोडंसं क्रंची लागतं ना, त्यावेळेस त्याची टेस्ट खूप मस्त लागते. थोडंसं तेलात परतवून घेतलं, त्यानंतर सगळंच काही मिक्स करून घ्यायचं. मस्त असं आता आपलं हे पनीर रोलचं जे काही आतमध्ये घालण्यासाठी जे फिलिंग्स आहे ते रेडी आहे. आणि नंतर आपली नॉर्मल चपाती केली तरी चालेल, पराठा केला तरीही चालेल, आपल्याला जे हवं ते करायचं. रोलमध्ये चांगलं रोल बनवायचा त्याचा, आणि रोल हवा असेल तर रोल देखील दोन्ही बाजूने क्रिस्पी करून घेऊ शकतात. आता मला माझ्या मुलांना तसं आवडतं त्या. आणि या ठिकाणी ना तो आपला लच्छा पराठा वगैरे असतो त्या टाईपचा मी केला होता आणि तो पण थोडासा बटर घालूनच त्यावरती भाजला, म्हणजे थोडासा क्रिस्पीनेस आणि त्याला वेगळी एक टेस्ट येते. कारण की आता टिफिनला द्यायचं होतं आणि थोडं चपाती देण्यापेक्षा म्हटलं पराठ्यामध्ये जर रॅप केलं ना तर ते थोडंसं छान लागेल आणि बटरच्या चवीमुळे पण छान लागेल. असं काही केलं आणि टिफिनला पण दिलं तर टिफिन पूर्ण संपवूनच मुलं घरी येतात. म्हणजे माझ्या मुलापेक्षा ना जे त्याचे फ्रेंड्स असतात ना ते खूप आवडीने खातात ज्यावेळेस मी या गोष्टी देते. त्यामुळे मला देताना तेवढं थोडंसं एक्स्ट्राचं द्यावं लागतं. जसं की तो जर आता एक पराठा खात असेल किंवा एक रोल खात असेल तर मला 2 रोल 2 पराठे अशा गोष्टी मग त्या मुलांना पण खायला मिळतात आणि मुलगाही आपला पोटभर त्यांच्यामध्ये जेवण करतो आणि मुलांचं बॉन्डिंग छान होतं जेवणामुळे. जसं आपलं घरामध्ये असं म्हणतो ना की दिल का रास्ता पेट से होकर निकलता है, तशा पद्धतीने तसंच आहे. मुलांना त्याचा टिफिन बघून ना मुलांना खूप आवडतं त्याच्यामध्ये जेवायला बसणं वगैरे असं असतं. आणि मग थोडासा कच्चा कांदा आवडत असेल तर घाला, मेयोनीज असेल तर घालू शकतात. आता माझ्याकडे नव्हतं आणि काल गुरुवार आहे, नाहीतर घरी पण मेयोनीज बनवता येतं अंडं आणि तेल मीठ एकत्र करून. पण मग म्हटलं नको, काल नकोच बनवायला, मग मी बनवलं नाही. आणि रोल असे दोन्ही बाजूनी छान असे क्रिस्पी करून घ्यायचे. तर बघू शकतात मध्ये कट करून घेतल्यावर किती सुंदर असा आपला रोल दिसत होता. त्यानंतर मग घरातली जी बाकीची कामं होती, शिवांशला घेऊन आले, बाकीचं सगळं जेवण वगैरे सगळं काही करून झालं आणि दुपारचे वाजले होते 2. किचन वगैरे सगळं क्लीन होतं आणि शिवांश झोपतो तो 3 नंतर. मग म्हटलं चला त्याआधी ना मला जे काही मेन काम करायचं ते तर मी नंतर करणार, पण आधी किचनमध्ये मला हळदी कुंकवासाठी थोडेसे तिळाचे लाडू बनवायचे होते. आणि तो त्याला जर मी एकटं हॉलमध्ये बसवलं ना तर तो सतत TV बघत असतो. आणि ज्या मुलांचं स्क्रीन टाईम कमी करायचं असेल ना तर आपण जे काही करतोय ना त्यांच्यामध्ये त्यांना इन्क्लूड केलेलं खूप बरं असतं. एक तर त्यांना बघायला मिळतं आपण काय करतोय. आणि मग थोडीशी आमची बडबड चालू होती, कारण की तो त्रास पण किचनवर तितकाच देतो.
थोड्या वेळ मी त्याला बसवलं आणि नंतर शेवटी मला त्याला काढून द्यावं लागलं. का मला वाटतं का मी इकडे करू की त्याच्याकडे बघू, कारण की तो अजिबातच शांत बसत नाही. इकडे ह्या वस्तूला हात लाव, त्या वस्तूला हात लाव, हे त्याचं सतत चालू असतं. आणि इकडे जी तीळ होती ना, मागच्या वेळेस जसं मी बोलले लाडू बनवायचे राहिले, कारण की शिवांश आजारी होता आणि मुलांच्या याच्यापेक्षा आपल्याला दुसरं महत्त्वाचं काही नसतं. त्यामुळे म्हटलं चला, तेव्हा तिळाचे लाडू बनवायचे राहिले होते, पण आता हळदी कुंकू तर होणारच आहे. मग बायकांसोबत आपल्याला घरात पण त्यांना आवडतात, तर त्यांच्यासाठीही लाडू होतील. लाडू आणि वडी, तिळाची वडी बनवायची होती, अशा दोन गोष्टी. मग तीळ वगैरे सगळं एकत्रच भाजून घेतलं, सगळं काही मी एकत्रच करणार. फक्त आता पुढे बघा की मी कसं वेगवेगळं त्याच्या दोन गोष्टी एकाच याच्यापासून बनवते. चिक्कीचाच गुळ आहे, त्यामुळे तो कट करायला थोडासा वेळ जातो. इकडे लुडबुड मध्ये मध्ये त्याच्या विचारपूस, आणि मुलांना इतकी क्युरिओसिटी असते ना, हे काय, हे काय, याच्यापासून काय बनवणार, आणि प्रश्न विचारत असतात. मग त्यांच्याशी गप्पा मारता मारताना आपलाही वेळ निघून जातो, आपलंही काम होतं आणि मेन म्हणजे त्यांचा स्क्रीन टाईम कमी होतो. आणि त्याचा 3चा टाईम होत आला की मग त्याचं असं होतं ना की त्याला TV बघता बघता पण नॉर्मली झोप येऊन जाते. त्यामुळे मग त्याला जोपर्यंत मला इकडे अडकवता येईल ना तिथपर्यंत मी त्याला अडकवलं आणि त्यानंतर मग त्याला काहीतरी वस्तू सापडली आणि तो खेळत होता. मग तो खेळतोय ना तोपर्यंत म्हटलं चला इकडे मी माझं काम करून घेते. तर यामध्ये थोडंसं मी 2 ते 3 चमचे पाणी घातलेलं आहे आणि पाण्यातच हा पाक जो आहे ना तो छान असा शिजवून घेणार आहे. म्हणजे त्याची पाण्यामध्ये टाकल्यानंतर गोळी तयार झाली पाहिजे, इथपर्यंत हा पाक आपल्याला शिजवायचा आणि त्यामध्ये भाजलेली तीळ घालायची आहे. आणि तो इकडे काहीतरी त्याला सापडलं म्हणून मी त्याला बडबड करते. मग माझं असं होतं, एक काम माझं व्यवस्थित न होण्याचं कारण असं असतं की हा शिवांश, कारण की त्याच्याकडे लक्ष ठेवणं खूप गरजेचं असतं आणि म्हणून मग तो झोपेल त्यानंतर मी माझं काम करेल, म्हणून काही कामं बऱ्याचदा पेंडिंग राहतात. पण कधी कधी असंही होतं, आपण आपल्या कामात असल्या मुलांना इग्नोर जर केलं ना तर काहीतरी वाढवा होतो. त्यामुळे मग बऱ्यापैकी माझी कामं कधी कधी पेंडिंग, कधी कधी तुम्हाला व्हिडिओ येत नाही ना, तर याच्या मागचं कारण हेच आहे. आणि असं आहे की जोपर्यंत तो थोडा दिवस छोटा आहे, लहान आहे, तोपर्यंत मी त्याच्यावरती लक्ष देऊ शकते. स्कूलला गेला की माझा मला टाईम मिळणारच आहे, त्यामुळे मी त्याच्यासोबत जितका वेळ घालवता येईल तितका वेळ घालवत असते. सो आता इकडे पाक छान रेडी झाला होता आणि त्यामध्ये मी सगळे तीळ घातले. पोळपाटवर आहे ना तूप लावून ठेवलं होतं लाटण्याला पण, कारण की यावरती तिळाची वडी मला हे करायची होती, तापायची होती. आणि लाडूचं जे मिश्रण आहे ते आपण एवढं गरम असतं की लगेच लाडू करूच शकत नाही, त्यामुळे म्हटलं चला इकडे तोपर्यंत तिळाची वडी होते आणि हळूहळू मग लाडू पण आपले बनवायला मी घेणारच होते.
आता हे मिश्रण इतकं गरम होतं ना की शेवटी मी एका ताटामध्ये चमच्याने हळूहळू थोडंसं जितकं लाडू बनवता येईल तितकं ते थंड होण्यासाठी ठेवलं आणि हाताला थोडंसं पाणी लावून नंतर ते लाडू बनवले. इतके माझे हात जे आहे ना ते लाल झालेले होते आणि बाजूला मी चिक्की बनवून त्या बाजूला ठेवली, तरीही हे मिश्रण खूप गरम होतं आणि मग हळूहळू असे करत मी लाडू बनवून घेतले फायनली. आणि खूप दिवसाचं असं पेंडिंग होतं आणि हळदी कुंकवाचं पण तसंच आहे का करायचं आहे, पण मग आता असं झालं की ज्या माझ्या शेजारी राहतात त्यांचं म्हणणं आहे की आपण सोबत करूया आणि सोबत केलं की थोडीशी मजा येते. म्हणजे त्या त्यांच्या घरात, मी माझ्या घरात, पण सगळे एकाच वेळी रेडी होतात आणि छान होतं. म्हणून मग मी थांबले. आणि असं होतं ना की आता आपल्याला कोणी म्हणतं आहे तर तसं करायलाही पाहिजे. आपलंच आपण घेऊन चालण्यापेक्षा सगळ्यांना सोबत घेऊन चालायचं, अशा पद्धतीने म्हटलं चालेल. म्हणून मग रोज मी थोडी थोडीच तयारी करते, कारण की करायचं मला आहे संडेला, म्हणजेच उद्या करेल. आणि म्हटलं बघूया आता. तर या ठिकाणी वडी पण झाली, लाडू पण झाले. तर वडी थोडीशी नरम आहे तोपर्यंत तिला शेप देऊन घेते. कडक झाले का मग तिचे तुकडे करण्यापेक्षा ना असा शेप दिलेला बरा. सो वडी आणि आज पनीर रोल सगळं काही आज तुम्हाला जास्त मी किचनमध्येच दिसले असेल, परंतु काही कधी ते दिवशी असं होतं ना की किचनमध्ये आपला बराच दिवस जातो आणि किचनमध्ये मला पूर्ण दिवस जरी घालायला लावला ना तरी मला आवडतं, कारण की मला नवनवीन रेसिपीज ट्राय करायला आवडतं. वडी छान झालेली होती आणि थोड्या वेळानंतर बघू शकतात मस्त अशी ही क्रिस्पी अशी तिळाची वडी आणि तिळाचे लाडू देखील झाले. आणि DIY करते बऱ्याच दिवसापासून, त्याला पण असाच वेळ मिळत नाही. तरी हे जे आहे एक्सरे जे घरामध्ये खूप दिवसाचे होते, मग त्यापासून मला काहीतरी बनवायचं आहे, ते तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये दिसेलच. पण थोडंसं काहीतरी तुम्हाला आयडिया आली असेल की मी यापासून काय बनवते, कारण की तेवढा मला जेवढा वेळ मिळेल ना तेवढाचा वेळ मी याच्यामध्ये करते. कारण एवढा म्हणजे मुलांना न सांगता, कारण की त्यांनी बघितलं तर सगळी वाट लावतील या गोष्टीची. अशी माझी मुलं आहेत, वस्तू खराब करतील किंवा मी जे करते त्याच्यात काहीतरी अडथळा आणतील. त्याच्यामुळे ते झोपलेले असेल, स्कूलला गेलेले असेल, तर माझं घरातलं सगळं आवरून मग मलाही माझा उद्योग करावे लागतात. म्हणजे आपली आवड असेल ना तर मग तुम्ही कशीही पद्धतीने, आता बघू शकतात ऊन इतकं लागतं आहे, दुपारच्या वेळेस एवढा आळस येतो ना, तरी पण सगळे झोपलेले आहेत आणि 2, 3, 3, 3:30च्या वाजता भयंकर ऊन चाल बाहेर आहे. आणि अशा वेळेस मी मस्त माझं हे करत बसले, कारण की मला आवड आहे, झोपण्यापेक्षा मला हे करायला आवडतं. सो असं काहीसं होतं. आणि हे काय बनवलं ते तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये म्हणजे उद्याच्या व्लॉगमध्ये नक्की म्हणजे नक्की दिसणार, कारण की बऱ्याच दिवसापासून ना मी अजिबातच तुमच्यासोबत DIY share केलेलेच नाही आहे, मलाही मान्य आहे. आणि म्हणून तुमच्यासोबत आणि नंतर बघूया काय काय होतं आहे ते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.